गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणून त्या कार्यक्रमाला मी आणि शरण्या गेलो असता हजारोंच्या गर्दीमध्ये माझी नजर पडली ते एका आजींवरती. भक्तिभावानं श्रद्धा करणाऱ्या पण लोकांसाठी वेडं असणाऱ्या या आजींशी बोलायचं मी ठरवलं. भक्तिभावानं त्यांची पूजा, जप आणि त्याचबरोबर गोड आवाजातली भजनं म्हणणं चालू होतं. लोक त्यांना कोणीतरी वेडीबाई म्हणून इग्नोर करत होते, पण माझं मात्र मला कुठेतरी त्यांच्यामध्ये देवाचं रूप दिसत होतं. अचानकच त्या गायब झाल्या. कार्यक्रमाची सांगता झाली आणि मग प्रसाद घ्यायला म्हणून मी बाहेर पडले आणि पुन्हा एकदा मला त्या दरवाजाच्या बाहेर अशा बसलेल्या दिसल्या. आता मात्र त्यांच्याशी जाऊन बोलायचं ही मनापासून ओढ लागलेली होती, म्हणून चर्चा करण्यासाठी मी त्यांच्याकडे गेले. दिलखुलास गप्पा मारता मारता जेही काय त्या बोलत होत्या ते कॅमेरामध्ये कैद केलं.
म्हणले कुणी कुठे बसावं म्हणले, कसं सांगा परत.
हा,
उन्हात काय सांगा की उन्हात बसावं काय म्हणले?
मग कुणी उन्हात बसा, कुणी तानात बसा, कुणी पाण्यात बसा, कुणी धनात बसा, कुणी मनात बसा, कुणी आण्यात बसा, कुणी कशात बसा.
हा, कशात?
देवाच्या
दारात, मग मनात.
हृदयात.
देवाच्या सावली, एवढी मोठी सावली आहे ना त्याची.
होय,
मग
ते आहे,
तेव्हाच मारतो, तेव्हाच तारितो आपल्याला.
ते आहे, बरोबर आहे.
मग
तेच मागाशी मी तुम्हाला बराच वेळ बघितलं उन्हात बसलेल्या.
मग मारलं तर मारलं, देवाने मारलं. माणूस मारत का?
नाही, माणूस नाही ते.
ए
आणि माणूस मारलं तर घ्या दे, घ्या दे, घ्या दे, घ्या दे, खाऊ दे.
घ्या, तुला घ्यायचं?
गार्गी,
हा,
तुम्हाला आणून देते मी दुसरा.
माणसाने मारलं किती भोगावं लागतं.
हा, भोगायला लागतं ना.
मग
हम्म, देवाला भोग नाहीये.
मग त्याला आता इथं बरं वाटतं मारायचं, पण वर गेल्यावर भोगायला लागतो देव.
हा हा, खरंय खरंय खरंय.
झाडा वर घे म्हणतो आता, खाली तुला नाही भेटला झाडा तर वर घे झाल.
कुठे शिकले एवढे सगळं?
हा, देवापाशी,
कुठे शिकले एवढे सगळं? हा,
देवापाशी.
देव काय करता तुम्ही
मी काय नाही करत, मी काही पण करीत नाही घरात.
मग?
असं जुनं भांडे पण हात लावित नाही मी.
मग खायचं प्यायचं कसं?
सगळं सून करते माझी लेकन सून.
अच्छा, बर बर बर.
झाडून काढ, गादीवर बसते, चहा करते, पिते, गरम गरम आणते मला, मला बी पाजते ना, आपण बी पिते ना, कामाला बी जाते.
हम्म, हा. स्वामींची सेवा कधीपासून करता?
हा,
स्वामींचं कधीपासून करता? जप हे ते गाणं छान म्हणत होते तुम्ही,
स्वामीची सेवा
कधीपासून करता?
आता देवाने शिकलं तेव्हापासूनच.
हा, बर. कर.
कुठलं भजन म्हणत होता आता तुम्ही?
हा,
भजन कुठलं म्हणत होते
भजन कोणतं म्हणत होता आता? भजन म्हणत होता की आता तुम्ही?
आता? गाणं म्हणत होते ना कुठलं तरी?
भजन सगळे देवाचे, पांडुरंगाचे, माऊलीचे, ज्ञानेश्वराचे, भगवंताचे, नारायणाचे, सगळे अभंग
स्वामींचं एक स्वामींचं एक
स्वामींचं म्हणा की एखादं आमच्यासाठी
म्हणा ना.
म्हणा ना.
गार्गी,
आता संपलं ना तर
येता म्हणा की एक. आता म्हणा, आता ऐकायचं होतं.
आम्हाला ऐकायचंय.
मी ऐकण्यासाठी तिकडून इथं मागे मागे आले तुमच्या.
खाता देव हाणीन ना मला.
का बरं?
मग मग खाता खाता मग म्हणते नालायक झालीस का?
का नाही? असं काय नाही, त्यांनी दिलंय खायला, त्याचा प्रसाद आहे, मग खाल्लं पाहिजे की,
मग मग
आहे की नाही? नाही, छान वाटलं तुम्ही तिकडे, मस्त वाटलं मला बघून तुम्हाला, छान वाटलं.
बरं वाटलं. देव आनंद करतो सगळे.
हम्म हम्म, छान वाट
ज्याला मनात बरं वाटलं त्याचं चांगलंच करतो. ज्याचं ज्याच्या मनात खराब वाटलं त्याचं खराबच करू.
हम्म. नाही, मला छान, मी आलते पाया पडायला, पण आज जायच्या आधी मी तुम्हाला बघितलं इकडे.
कुणाचं खराब म्हणू नाही, सगळ्याचं चांगलं म्हणावा.
नाही म्हणावा. हा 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 हा.
त्याच्या पायी आपलं देव चांगलं करतो, परमेश्वर नारायण भगवान पांडुरंग.
नाही, विचार चांगले आहेत तुमचे, विचार छान आहे,
तिला प्रसाद अजून पाहिजे का विचार?
मस्त आहे. प्रसाद द्यायचा अजून तुम्हाला?
बस खाल्ला ना.
लाडू देऊ का लाडू?
लाडू देऊ, प्र- पोरीने घेतला ना.
हा ना.
लाडू त्याला.
चांगलं वाटलं ऐकून, छान वाटलं. गाणं पण, आवाज पण छान आहे तुमचा, गाणं छान म्हणत होते तुम्ही.
मला नवऱ्याने एक मुलगा झाला की टाकून दिलेले.
बर.
माझ्या आई बापाने सांभाळलं. माझ्या आई बापा मरून गेले वर स्वर्गीला.
हा.
आता मला बहीण नाही, भाऊ नाही, कोण नाही. पाठीची एक सून आणि एक मुलगा आहे आणि तीन नातू इथं.
ते सांभाळतात चांगलं, चांगले सांभाळतात.
हो, त्याच्यापाशी त्यांनी मारलं बी आणि मारून बी टाकलं. तर म्हणते तुम्ही देव काय म्हणे, लेखाने मारलं तिच्या.
हम्म. हो हो.
कुणी मारलं म्हणून का?
नाहीच की.
लेखाने सुनाने मारलं. चला तिची माती करा.
हो हो.
मातीला किती लोक येतात,
येतात की.
मारायला किती लोक असतात?
एकच.
ये भगवान तो.
हम्म हम्म. खरे खरे खरे.
हा, सगळ्याच्या हातात आहे का मरण?
नाहीच की, नाहीच.
कुणी मारू शकत आहे का आपल्याला आता?
नाही.
आणि मारलं तर त्याला बी फेड तिची येते मग.
वरच.
त्याला बी कोणी बी मारायचं दुसरं.
होय. खरे.
तर त्याला मारलंच ना तू, तू माती करतो आता जिती चल.
हम्म.
काय तिनं तो गुन्हा केलता?
काहीच नाही.
गुन्हा काय केलता तिनं? तिला मारलं.
काही नाही, काही नाही. बरोबर आहे.
हा, देव नाही विचारत.
हे केळ देऊ?
बस
केळ हे वेफर पाहिजे का?
आता कवा खाऊ एवढं?
घेऊन जावा,
खा तुम्ही आता एवढं. बस
आम्ही देतो की दुसरं तुम्हाला घ्या की.
घेऊन जा, घेऊन तुम्ही घेऊन जा, घेऊन जा.
बस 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 एवढं मग पोट भरलं.
चांगले. कुठे असता रोज सेवेला? म्हणजे जप हे कराय कुठं असता का घरीच आपलं?
हे धर गार्गे, शरण धर.
खरंच आपले आपलं खायचं.
हम्म हम्म हम्म. ए अगं बघ की.
गार्गी ठेव.
थोडा थोडा दे मला, काय खाऊ
नाही नाही, आहे तिच्या हातात आहे, आहे.
नाही नाही, असू दे, नाही खाती, वाया करते.
फोडून दे ना, फोडून.
जप घरीच करता का मंदिरात जाता कुठल्या?
नाही, आहे तिच्या हातात आहे.
मंदिरात बिन घरी बी आपलं.
हा हा हा.
ते गेले बाहेर की चालू करायचं.
हाय, तो वर बसलेला आहे, बघतोय.
मग मग
हम्म, चांगलंय चांगलंय. नाही, चांगलं वाटलं भेटून तुम्हाला, छान वाटलं. विचार चांगले आहेत तुमचे, आवाज पण छान आहे, गाणं मस्त म्हणत होते तुम्ही.
कुणाची खोडी नाही, कोणाची लबाडी नाही, कोणाची शिंदळकी नाही, कोणाची चोरी नाही, कोणाची तारी नाही, कोणाची मारी नाही.
पण सरळ वागल्यावर त्रास देतो देव.
हा
सरळ वागल्यावर देव त्रास देतो.
का म्हण का म्हण देईन, का म्हण देईन देव?
दे- देतो का नाही? देतो. काय माहिती,
देव त्रास घेतो आपला. आणि तू त्यानं गुन्हा काय केला?
कधी कधी परीक्षा पण बघतो की. हम्म हम्म हम्म.
देव कसा आपल्याला त्रास देईन? आणि त्याने आपल्याला त्रास दिल्यावर देव राहील का वर?
हा. हम्म हम्म. तुझ्या ह्याच्यात शूट करा अर्धा. हा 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 हा.
एवढा उन्हात तळण का देव? हा, देव मारी तू बी, देव तारी तू बी, त्याच्या हातात आहे सगळं.
ते तर आहे.
आपल्या हातात काही पण नाही आहे का?
वय किती तुमचं?
आता वय बघा आता किती इथं काय मा लिहिलेलं नाही, फाळलेलं नाही, काय नाही, लिहिणं नाही, काय नाही.
किती असेल?
मला आई बापानं काय शिकवलं नाही.
हा हा हा, तसं नाही.
बाराखडी पण येत नाही मला.
<laughs> गाणी चांगली येतात की, पण भजन हे चांगले शिकताय, चांगले म्हणताय की.
पण आपल्याला मला नालायक म्हणतात लोक.
का बरं?
हा, मग ते तिने नवरा टाकून दिला ते असं एखादा लट्टाच्या माग असे म्हणते.
कशामुळं? मग काय फरक?
म्हणलं म्हणू जा, मला बारा जणांनी म्हणावा लठ्ठा यायचा, पण आपण जातो का लठ्ठा संग?
हम्म हम्म हम्म. नाहीच की, दुनिया नावं ठेवायलाच असते.
आपल्याला ठेवा, पण परमेश्वराने नाव ठेवू नये.
खरे हे, हे खरे.
जगाने किती बी नाव ठेवा, आपल्याला बघून थुकावा, पण आपण कोणाला बघून थुकू नये.
हम्म हम्म. पटलं. चला, मी माझी मुलगी आता होती ती, आता कुठे होती ती, मी तिला एकटी सांभाळते, एकटीच पाहते मी तिला. हो, ठेवतात नाव लोक, पण आपलं आपल्याला माहिती आहे आपण काय भोगतोय ते.
लग्न नाही झालं
झालंय ना.
केला माल मालक मेला काय?
हा, आहे की.
दुसऱ्या बाया कवर राहत्यात.
हम्म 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 हम्म.
हा, दुसऱ्या बाया कवर राहत्यात काम करूस तर, खाऊस तर, अंगाला वस्तर लेऊस तर, कानात उघडी घालूस तर,
आहे ते तर. हो. <laughs> ते तर आहे.
आणि पायात कानात तोडा देऊस तर त्याचा.
हम्म हम्म.
ती करते का संसार?
नाहीच करत फिरायचे.
मग लग्नाची बाई काय म्हणत,
हम्म हम्म हम्म.
माझ्या बापानी मांडव घालून लग्न केलंय, माझ्या मामाने तांब्याची घागर पाठीमागं उभं राहायला घेऊन,
होय.
बामणाने लग्न लावलं, आई बाप हातात अक्षिदा घेऊन रडत बसले.
हम्म हम्म हम्म
माझ्या लेकीचं लग्न लागायलं, आता मला करमन का, मला कसं वाटत?
हम्म. हा हा. खरंय.
आई बाप रडत आहेत, डोळे पुसीत आहेत, अक्षिदा बाईच्या अंगावर टाकते.
हम्म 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 हम्म.
आणि लेक नांदायला जाताना माईच्या अंगावर वस्त्र राहत नाही, बापाच्या अंगाला टोपी राहत नाही, अंगावर शालू राहत नाही.
बरोबर आहे. खरंय.
कशी नाही ना करतू, कसं वाटत महिलाच ना चालली, आता मी काय करू?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. आजी, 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 आजी.
आजी भावनिक होऊन बोलता बोलता रडायला लागल्या. तसं माझेही डोळे भरले आणि मी कॅमेरा बंद केला. आजींना ऐकणारी सगळीच लोक गहिवरून आलेली होती. भरून आलं होतं त्यांचं बोलणं ऐकता ऐकता. स्वतःला शहाणं समजणाऱ्या, मॉडर्न आणि फॅशनेबल समजणाऱ्या दुनियेमध्ये देवाच्या सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजे ही आजी मला वाटली. कोण होती, काय होती माहिती नाही, पण तिचं बोलणं ऐकून कदाचित देव तुझ्या तिच्या रूपानं आपल्याला बोलतोय असाच काहीसा भास होत होता. कुणीतरी मागून हळूच म्हटलं, अरे नका नादी लागू, वेडी बाई आहे. पण खरंच या सगळ्या अतिहुशार माणसांच्या गर्दीमध्ये ती एकमेव व्यक्ती मला खूप जास्त हुशार आणि समजदार वाटली. श्री स्वामी समर्थ.